काय वाटतंय?
काय नाही, मला जनतेने खूप सहकार्य केलं. आज माझे सर्व सहकारी माझ्यासाठी रात्रंदिवस पळाले, त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी आभार मानते. आणि विरोधकांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे, तरी आता जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेलीच आहे.
बाळासाहेबांबद्दल काय सांगशील?
आज माझे मिस्टर तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत, बाळासाहेब खरात हे तर सगळे अगदी A1च आहेत, त्यांचाच विजय आहे. मी फक्त नावाला आहे मी फक्त, बाकी विजय त्यांचाच आहे. आणि त्यांचे सर्व सहकारी आज देगाव असेल, चिंचनेर असेल, जैतापूर असेल, कोडोली असेल, संभाजीनगर असेल, समर्थनगर असेल, खिंडवाडी असेल, सगळीकडून त्यांना ज्या प्रतिष्ठित लोकांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल त्या सर्व लोकांचे मी बाळासाहेब खरात आणि नीता खरात यांच्या वतीनं मी त्यांचा धन्यवाद मानते. आणि हा सगळा विजय त्यांचा आहे. आज विरोधकांना त्यांनी चितपट केलेले आहे, त्याबद्दल त्यांचा हा विजय. आणि आज मी श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले आणि आपले कार्यसम्राट महेशदादा शिंदे यांचेही धन्यवाद मानते. त्यांनी आमचा विश्वास ठेवला आणि आम्हाला ही उमेदवारी दिली.